तरुणीने प्रेमास नकार दिल्याच्या कारणावरून रिक्षा आणि चार दुचाकींना आग लावल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यात रिक्षा आणि चार दुचाकी खाक होऊन तीन लाख पंधरा हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. रहाटणी परिसरातील श्रीनगरमधील स्वामी समर्थ कॉलनीत सोमवारी एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. अभिषेक राजाराम श्रीनामे, वय बावीस वर्ष, राहणार स्वामी समर्थ कॉलनी, श्रीनगर, रहाटणी असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. भगवान अशोक गणाते, वय त्रेपन्न वर्ष, राहणार स्वामी समर्थ कॉलनी, श्रीनगर, रहाटणी यांनी याबाबत काळेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र बहिरट यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी भगवान घनाते हे रिक्षा चालक आहेत. त्यांनी घरासमोर रिक्षा आणि दुचाकी पार्क केली होती. तसेच त्यांच्या भावांनी दुचाकी पार्क केल्या होत्या. दरम्यान संशयित अभिषेक श्रीनामे याने फिर्यादी भगवान यांची रिक्षा व दुचाकी तसेच त्यांच्या भावाच्या दुचाकीला आग लावली. नागरिक व अग्निशामक दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र तोपर्यंत चार दुचाकी आणि रिक्षा आगीत खाक झाल्या. यात तीन लाख पंधरा हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून तपास सुरू केला. संशयित अभिषेक श्रीनामे हा पेट्रोल ओतून वाहने पेटवत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजवरून समोर आलं. एका तरुणीने प्रेमास नकार दिल्याने संशयित अभिषेक याने वाहने पेटविल्याचं प्राथमिक तपासातून समोर आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. The police news bureau, Pune.